बातमीपत्र. ठाकरे गटाच्या महिला नेत्या Roshani Shinde यांना सोमवारी शिवसेना महिला कार्यकर्त्यांनी मारहाण केलेली आहे. मारहाणीनंतर Roshani Shinde यांच्यावर खासगी रुग्णालयातील ICU मध्ये उपचार सुरू आहेत. दरम्यान रुग्णालयामध्ये जाऊन ठाकरे कुटुंबियांनी त्यांची विचारपूस केलेली आहे. ठाकरे कुटुंबियांनी Roshani Shinde यांची विचारपूस करून त्यांना दिलासा आणि आधार देण्याचा प्रयत्न केला. मात्र Roshani Shinde यांना गंभीर इजा झालेली नाही, त्यांना मुका मार आहे, अंतर्गत रक्तस्राव झालेला नाही, तसंच त्या गर्भवती नाहीत, त्यांची प्रकृती स्थिर आहे अशी माहिती त्यांच्या उपचार करणारे डॉक्टर उमेश आलेगावकर यांनी दिली आहे. तर शिवसेना महिला कार्यकर्त्यांनी देखील ठाकरे गटानं केलेले आरोप फेटाळून लावले आहेत. तर ठाण्यामधील राड्यानंतर उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषद घेत सरकारवरती अतिशय खालच्या भाषेत टीका केली आहे. एक फडतूस गृहमंत्री आपल्याला लाभलेला असल्याची विखारी टीका उद्धव ठाकरेंनी केली. फडणवीसांच्या गृहमंत्री पदावरूनही टीकास्त्र सोडण्यात आलं. त्याला फडणवीसांनी प्रत्युत्तर देताना नेमकं फडतूस कोण हे संपूर्ण महाराष्ट्राला माहिती असल्याचं म्हटलंय. तर दुसरीकडे फडणवीसांनी गृहमंत्री पद सोडणार नसल्याचं ठणकावून सांगितलंय.
मला असं वाटतं फडतूस गृहमंत्र्याला पदावरती राहायचा अधिकार नाही. त्यांच्या घरावरती काही आलं तर लगेच SIT नेमली जाते, बाजूच्या राज्यात जाऊन अटका केल्या जातात. त्यांच्या पक्षातल्या लोकांवरती जर हल्ले झाले आणि ते मिंधे गटाकडनं झाले तर तिकडे ही फडणवीसी दाखवण्याची त्यांची हिंमत नाहीये. तर एकूणच काय की गुंडागर्दीचं राज्य आहे आणि मला असं वाटतं आता यांना मुख्यमंत्री म्हणायचं का गुंडमंत्री म्हणायचं, मी म्हणत नाही आहे, पण म्हणायचं की नाही हे लोक ठरवतील.
असं आहे की 2.5 वर्षाचा त्यांचा कारभार बघितल्यानंतर नेमकं फडतूस कोण आहे हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. खरं म्हणजे माझा सवाल असा आहे, दोन दोन मंत्री जेलमध्ये गेल्यानंतर त्यांचा राजीनामा घेण्याची हिंमत देखील जे मुख्यमंत्री दाखवत नाही आणि जे मुख्यमंत्री त्या मंत्र्यांच्या भोवती लाळ घोटत असतात त्यांना बोलण्याचा अधिकार काय आहे?
गुंड पोचणारे प्रत्येकाकडे खातं असतं, नाहीतर त्यांनी जाहीर करावं, मंत्रिमंडळाचा विस्तार करताना एक खातं निर्माण करावं आणि गुंड मंत्री असं एक खातं निर्माण करून गुंड पोचण्याचं काम त्या मंत्र्याकडे द्यावं.
2.5 वर्षामध्ये घरी बसून काम करणाऱ्या व्यक्तींनी आम्हाला राजकारण शिकवू नये. आमचं तोंड उघडलं तर त्यांना पळता भुई थोडी होईल. आम्ही संयमाने वागणारे लोक आहोत, पण याचा अर्थ आम्हाला बोलता येत नाही असं नाही आहे. ज्या दिवशी बोलणं सुरू करील त्या दिवशी पळता भुई थोडी होईल, त्यामुळे संयमाने बोला.
की शिवसैनिक शांत राहिले त्याचा अर्थ शिवसैनिक तुमच्यासारखे जे सर्वोच्च न्यायालय म्हणते तसे नपुसक नाही आहेत. जर मनात आणलं तर आत्ता या क्षणाला ठाण्यातून यांना मुळासकट उखडून टाकण्याची हिंमत, जिद्द दाखवणारे शिवसैनिक आणि ठाण्याचे नागरिक हे आज देखील ठाण्यामध्ये आहेत. ताबडतोबीने एकतर गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे आणि बिनकामाचा आयुक्त जो आयुक्त असून म्हणजे केवळ पदासाठी जर का ते लाचारी करणार असतील तर त्या आयुक्तांना सुद्धा मला सांगायचे की तुम्ही पदभार स्वीकारताना जी शपथ घेतली त्या शपथेची प्रतारणा आहे.
5 वर्ष राज्याचा गृहमंत्री मी राहिलो आहे आणि आता मी पुन्हा गृहमंत्री आहे. मला याची कल्पना आहे की मी गृहमंत्री असल्यामुळे अनेक लोकांना अडचणी होत आहेत. ते पाण्यात देव ठेवून बसले आहेत की मला गृहमंत्रीपद कसं सोडावं लागेल, पण मी त्यांना सांगतो मी गृहमंत्रीपद सोडणार नाही, तुमच्या मेहरबानीने गृहमंत्री नाही.
प्रवीण दरेकरांनी देखील उद्धव ठाकरेंवरती टीकास्त्र सोडलंय, पाहूयात.
तुम्ही फडतूसपणा करून त्या ठिकाणी काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून सरकार त्या ठिकाणी आणलं आणि आपल्याला 2.5 वर्ष तुमच्या मुख्यमंत्री पदावर राहण्याचा अधिकार तुम्हाला वाटत होता, पण तुमच्या 40 आमदारांनी तो खेचून घेतला. यावरून आपली कुवत आणि क्षमता त्या ठिकाणी uddhav thackeray ओळखून घ्या आणि मग देवेंद्रजींवर त्या ठिकाणी टीका करा.
आमचे गृहमंत्री हे फडतूस नाही काडतूस आहेत. मागील 2.5 वर्षामध्ये ठाकरे सरकारचा फडतूस कारभार महाराष्ट्रानं पाहिलेला आहे. कोणत्याही मारहाणीचं समर्थन होत नाही, आम्ही ते करणारही नाही. पण या अशा खुनशी कारभाराची मुहूर्तमेढ महाराष्ट्रात माननीय uddhav thackeray यांनीच रोवली. निवृत्त नेव्ही अधिकाऱ्यांचा डोळा फोडण्यापासून पत्रकारांना घरात घुसून अटक करण्यापर्यंत लोकांची घरं तोडणं, खोटे गुन्हे दाखल करणं, केंद्रीय मंत्र्यांना अटक करणं हे फडतूस उद्योग कुणी केले उद्धवजी, असा सवाल आशिष शेलार यांनी आपल्या ट्विटच्या माध्यमातून उपस्थित केलेला आहे. तर नरेश म्हस्केंनी उद्धव ठाकरेंवरती घणाघाती टीका केलेली आहे. लोकांची सहानुभूती मिळवण्याचा उद्धव ठाकरेंचा डाव होता असं म्हणत त्यांनी ठाकरेंवर वार केलेले आहेत. uddhav thackeray यांच्या चेहऱ्यावरती सत्ता गेल्याचं दुःख दिसत असल्याचं त्यांनी म्हटलंय. महिलेच्या पदराआड राहून केलेले आरोप बालिश असल्याचं ते म्हणतायत.
माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री devendra fadnavis साहेब रात्रंदिवस काम करतात, परंतु त्यांच्या कामाला हे काम करून उत्तर देऊ शकत नाहीत. म्हणून अशा पद्धतीने एका महिलेला पुढे करून तिच्या पदराआड राहून हे बालिशपणाचं लक्षण आहे.
तिच्या पदराआड राहून या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांवर आरोप करण्याचा आणि त्यांना अडकवण्याचा प्रयत्न आज त्यांचा सपशेल फसलेला आहे, हे आपण पाहिले असाल. मुळात जो काही त्यांनी बनाव केला होता, आज माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना अडकवण्याचा, लोकांकडनं सहानुभूती घेण्याचा हा डाव आज त्यांचा फसलेला आहे आणि त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावरची चिडचिड त्या ठिकाणी दिसत होती. ज्या फडणवीसांना तुम्ही फडतूस म्हणालात, त्यांचं कारतूस तुमच्यामध्ये घुसल्यामुळे तुमची ही अवस्था आली ना. तुम्ही या अवस्थेवरती कोणामुळे आलात? त्यांचं कारतूस तुमच्यामध्ये घुसलं या फडणवीस साहेबांचं, म्हणून तुम्हाला सत्ता सोडून आता रस्त्यावर यावं लागलं. तुम्ही त्यांना लाळघोटे म्हणता, आपण कुणाकोणाची चाटली राष्ट्रवादी आणि काँग्रेसमध्ये मुख्यमंत्री होण्याकरता, याचं सुद्धा उत्तर तुम्ही या ठिकाणी द्यायला पाहिजे.
राष्ट्रवादी काँग्रेसकडून खोके घेऊन उद्धव ठाकरेंनी शिवसेना संपवली असल्याचा घणाघाती आरोप रामदास कदमांनी केलाय. शिवसेनेच्या इतिहासामध्ये uddhav thackeray यांची गद्दार म्हणून नोंद होईल अशी ही टीका त्यांनी केली. दरम्यान योग्य प्रमाणात निधी मिळत नसल्यानं 40 आमदारांनी बंड केल्याचा घणाघातही रामदास कदमांनी केलाय.
खोके घेण्याचं काम कोणी केलं असेल, शिवसेना प्रमुखांच्या विचाराशी बेईमानी आणि गद्दारी कोणी करण्याचं काम केलं असेल तर ते उद्धव ठाकरेंनी केलंय. त्यांना इतरांना खोके आणि गद्दार म्हणण्याचा अधिकार बिलकुल नाही, बिलकुल नाही. मी ठामपणे सांगेन, मी 56 वर्ष काम केले शिवसेनेमध्ये, शेकडो केसेस आम्ही घेतल्यात, 10-10 वेळा जेल आम्ही भोगलेत, पण शिवसेना प्रमुख गेल्यानंतर आमचं खच्चीकरण झालं. यांना वाघ नको, यांना शेळ्या मेंढ्या हव्यात.
मुंबईमधील माहीम समुद्रामधील मजार इथे लोकांची ये-जा सुरू असल्याचं धक्कादायक चित्र समोर आलेलं आहे. राज ठाकरेंनी गुढीपाडव्याच्या मेळाव्यात माहीमजवळच्या समुद्रातील अनधिकृत मजारचा विषय समोर आणला होता आणि त्यानंतर लागलीच या ठिकाणी समुद्रात अतिक्रमणाविरोधात कारवाईही करण्यात आली होती. मात्र आता माहीम समुद्रातील मजार हटवल्यानंतर सुद्धा लोकांची त्या ठिकाणी ये-जा सुरूच असल्याचं समोर आलंय. त्यामुळे प्रशासन आणि पोलिसांचं याकडे लक्ष आहे की नाही असा सवाल उपस्थित केला जातोय. आमदारकीचा स्तर सोडून अमोल मिटकरी भाडोत्रीसारखे वागतात, तसंच मिटकरी हे बारामतीच्या शेणाला जागतात अशी खालच्या पातळीवरची टीका भाजप प्रवक्ते राम कुलकर्णी यांनी केली आहे. आमदारकीचा स्तर सोडून ज्या मिटकरींनी बारामतीचं शेण खाल्लं त्यांच्या तोंडी सभ्य भाषा कशी येणार असा सवालही त्यांनी केला. सावरकर गौरव यात्रेवरून अमोल मिटकरींनी भाजपा आणि RSSवर ट्विट करून टीकास्त्र सोडलं होतं. दरम्यान यानंतर अमोल मिटकरींना भाजप प्रवक्ते राम कुलकर्णी यांनी प्रत्युत्तर दिलं.
नक्षलवादी टेक्नोसॅव्ही झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. गडचिरोली पोलिसांच्या C60 जवानांनी मुशपर्शी आणि हिकेर गावातील नक्षलवाद्यांचा एक कॅम्प उद्ध्वस्त केला. या कॅम्पमध्ये सहभागी झालेल्या नक्षलवाद्यांकडे टॅब होते. पोलिसांनी छापा मारल्यानंतर नक्षलवादी तिथे मोठ्या प्रमाणात साहित्य सोडून पळाले. या साहित्यामध्ये एक टॅब सापडलाय. नक्षलवादी टॅब वापरत असल्यानं नक्षलवादी टेक्नोसॅव्ही झाल्याचं यामुळे अधोरेखित झालंय. मोबाईलमुळे लोकेशन ट्रेस होत असल्यानं नक्षलवादी अँड्रॉइड मोबाईल वापरत नव्हते, पण आता नक्षलवादी टॅब वापरू लागल्याचं अधोरेखित झालंय. नक्षलवाद्यांमध्ये टेक्नोसॅव्ही तरुणांचा समावेश होणं ही बाब आता सुरक्षा दलांसाठी चिंतेची आहे.
तेव्हा आम्ही प्रत्युत्तर देण्यासाठी गोळीबार केले. ते सुमारास 1 तास दोन्ही दिशेने गोळीबार चालू होते आणि त्या एक्सचेंज ऑफ फायरच्या नंतर जेव्हा आम्ही ते फायरिंग स्पॉटला सर्च केला, त्यामध्ये आम्हाला एक पुरुष नक्सलची बॉडी तिथे रिकवर केलेला आहे आम्ही आणि 3 हत्यार, एक देशी बनावटीचे रायफल, एक भरमार आणि एक 303 रायफल आणि भरपूर प्रमाणात नक्सलचे लिटरेचर आणि इतर नक्सल साहित्य आम्ही जप्त केलेलं आहे.
राहुरी तालुक्यात शेतात काम करणाऱ्या मजुरांच्या डोळ्यात चक्क अळ्या आढळून आल्यानं खळबळ उडाली आहे. शेतामध्ये काम करत असताना माशीची अंडी डोळ्यात उडाल्यानं हा प्रकार झाल्याचं बोललं जात आहे. राहुरी तालुक्यामधील वळण गावात हा प्रकार घडला. 15 ते 20 मजुरांच्या डोळ्यात या प्रकारच्या अळ्या आढळून आलेल्या आहेत आणि या प्रकारामुळे शेतकरी आणि मजुरांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. मात्र कृषी विद्यापीठाचे शास्त्रज्ञ आणि डॉक्टर यात काळजीचं कारण नसल्याचं म्हणतात.
आम्ही काल आहे ना 12 वाजता कांदे उपटण्यासाठी शेतात गेलो होतो. तिथंच अचानक आहे ना महिलांच्या 10-15 महिलांच्या डोळ्यामध्ये अचानक माती उडाल्यासारखी झाली. त्यानंतर आहे ना 12च्या नंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर नाही का रात्री 10च्या सुमारामध्ये महिलांचे डोळे खूप लागले,
आणि आमच्या डोळ्यात माती उडाल्यावानी झाली, त्याच्यामध्ये लगेच जंतू तयार झाली. मग आम्ही राहुरी दवाखान्यात गेलो, तिथं काय उपचार झाला नाही. मग आत्तापर्यंत निघते मांजरीला गेलो, तिथून आम्हाला शिवीलची चिठ्ठी दिली. आम्ही शिवीलला चाललो, अजून काय जंतू ते कमी होऊन राहिले नाही.
कमी होऊ राहिले नाही.
आजपर्यंत तुम्ही बैलगाडी शर्यतीमध्ये घाटात पहाडी आवाजात निवेदन करणारे मोठे निवेदक पाहिले असतील, मात्र आंबेगाव तालुक्यामधील खडकवाडी इथे आज भैरवनाथ यात्रा उत्सवात निमित्त दोघा चिमुकल्यांनी आपल्या पहाडी आवाजानं बैलगाडा घाट गाजवला. अथर्व निलेश टाव्हरे आणि साई अतुल साबळे या 8 वर्षांच्या छोट्या निवेदकांनी थेट घाटात आपल्या पहाडी आवाजानं बैलगाडी मालकांचं लक्ष वेधलं. या दोघांनी घाटात शिवराम बाळा टाव्हरे निरगुडसर या बैलगाडा मालकाची आंबेगाव तालुक्यातील खडकवाडी इथल्या बैलगाडा घाटात पहाडी आवाजात बारी पुकारून सर्व बैलगाडा प्रेमींचं लक्ष वेधून घेतलं.
अमरावतीमधल्या वरुड तालुक्यामधील वाठोडा चांदस इथे बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं. यावेळी आमदार देवेंद्र भुयार यांनी मैदानात उतरत बैलजोडी हाकण्याचा आनंद लुटला. ही स्पर्धा पाहण्यासाठी नागरिकांनी देखील गर्दी केली होती. गडचिरोली जिल्ह्यामध्ये एक विचित्र अपघात झालेला आहे. कारनं दुचाकीला धडक दिल्यानंतर दुचाकीनं पेट घेतला. यात दुचाकी जळून खाक झाली आहे. दुचाकीवरचे 3 जण गंभीररित्या जखमी झाले आहेत. आरमोरी तालुक्यामधल्या देऊळ गावात हा अपघात झाला. यात कारचंही नुकसान झालं. जखमींवरती गडचिरोली सामान्य रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. नाशिकच्या मुंबई नाका बस स्थानक या ठिकाणी शिवशाही बसला आग लागल्याची घटना घडली. टायर फुटल्यानं या बसला आग लागल्याची माहिती मिळते. दरम्यान या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. आणि आता मोठी बातमी आहे नागपूरमधून. नागपूरमध्ये चालत्या शिवशाही बसनं पेट घेतल्यानं खळबळ उडाली आणि ही बस नागपूरहून अमरावतीच्या दिशेनं जात होती. बसला आग लागली तेव्हा बसमध्ये एकूण 16 प्रवासी होते. गाडीतून धूर येत असल्याचं वेळीच लक्षात आल्यानंतर ड्रायव्हरनं तत्काळ बस रस्त्याशेजारी थांबवली आणि प्रवाशांनी जीव मुठीत घेऊन बाहेरच्या दिशेनं धाव घेतली. सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याची प्राथमिक माहिती असून या दुर्घटनेमुळे पुन्हा एकदा शिवशाही बसच्या सुरक्षित प्रवासावरती प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.
बहुत दूर तक है यहाँ.
तर महाराष्ट्र अनलिमिटेडमध्ये वेळ झालेली एका छोट्याशा ब्रेकची, आम्ही लगेच परततोय.
सोबतच ठाण्यातील महिला पदाधिकाऱ्यांवरील हल्ला प्रकरणी सरकारवरती जोरदार हल्लाबोल केलाय. संजय राऊतांनी गृहमंत्री devendra fadnavis लिहिलेल्या पत्रावरती चंद्रकांत पाटलांनी भाष्य केलंय. राऊतांनी फार सिरियसली घेण्याची गरज नाही असं चंद्रकांत पाटील यांनी म्हटलंय. जळगावच्या मुक्ताईनगर तालुक्यातील कुर्हा आणि पिंपराळा गावातील शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत हा पक्ष प्रवेश झाला. जळगावच्या रावेर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीतील भाजप उमेदवाराचा अर्जच गहाळ झालाय. महाविकास आघाडीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी अर्ज गहाळ केल्याचा आरोप भाजपनं केलाय.
माजी मंत्री हसन मुश्रीफांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. मुश्रीफांचे निकटवर्तीय चंद्रकांत गायकवाडांना ईडीनं नोटीस बजावली आहे. चंद्रकांत गायकवाडांना उद्या ईडी चौकशीसाठी हजर राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत. कथित साखर कारखाना घोटाळ्याप्रकरणी ईडी गायकवाडांची चौकशी करणार आहे. नाशिकचा पंचवटी परिसरातून सावरकर गौरव यात्रेला सुरुवात झाली आहे. केंद्रीय राज्यमंत्री भारती पवार यांच्या उपस्थितीत सावरकर गौरव यात्रा सुरू झाली आहे. या गौरव यात्रेत ढोल पथक, लेझिम पथक आणि हे सगळं लक्षवेधी ठरत आहे. नंदुरबार जिल्ह्यातल्या 6 कृषी उत्पन्न बाजार समितीसाठीच्या निवडणुकीचा नामांकनाचा आजचा शेवटचा दिवस आहे. त्यामुळे इच्छुकांनी या ठिकाणी मोठी गर्दी केली आहे. 6 बाजार समित्यांसाठी 500हून अधिक अर्ज दाखल झाल्यानं निवडणुकांमध्ये चुरस वाढली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये महिलेवरती अत्याचार करून निर्घृण हत्या करण्यात आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी तिघांना अटक केली असून पोलीस याबाबतीत अधिक तपास करतायत. छत्रपती संभाजीनगरमध्ये स्वतःच्या मुलीवर अत्याचार करणाऱ्या नराधम बापाला सत्र न्यायालयानं तिहेरी जन्मठेप आणि 1,95,000चा दंड ठोठावलाय. पतीचा गुन्हा लपवणाऱ्या पीडितेच्या आईलाही सश्रम कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. बीडमध्ये ATMमध्ये पैसे काढताना फोनवरती बोलणं एकाला चांगलंच महागात पडलंय. पैसे काढताना फोनवर बोलत असलेल्या एकाला भामट्यानं ATMची अदलाबदली केली आहे आणि 1,20,000चा डल्ला त्यावरती मारलाय आणि बीडच्या गेवराई शहरात भर दुपारी हा सगळा प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी गुन्हाही दाखल करण्यात आलाय. जुन्नरमधील डिंगोरे येथील ग्रामदैवत मुक्ताई देवीच्या यात्रेला भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. या यात्रेत कुस्त्यांचा आराखडा लक्षवेधी ठरलाय आणि या आखाड्यामध्ये तरुणांसह तरुणींनी देखील सहभाग नोंदवलाय. वाशिममधील वनोजा इथं बैलगाडा शर्यतींचा थरार पाहायला मिळाला. धाराशिव, अकोला, यवतमाळ, जालन्यासह आसपासच्या जिल्ह्यातील स्पर्धक यावेळी सहभागी झाले. परभणी शहरात महावीर जयंतीनिमित्त शोभायात्रा काढण्यात आली आणि या शोभायात्रेत जैन समाजातील आबालवृद्धांनी सहभाग घेतला. यावेळी जैन बांधवांनी भगवान महावीरांचा जयघोष देखील केला. छत्रपती संभाजीनगरमध्ये महावीर जयंतीनिमित्त रॅली काढण्यात आली. यावेळी सर्वपक्षीय नेते सहभागी झाले. गेल्या आठवड्यात एकमेकांवर जे आरोप करणारे नेते आज जिओ आणि जिने दो असा संदेश देताना दिसले. बारामतीत महावीर जयंतीनिमित्त जैन सकल समाज बांधवांतर्फे शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात ही मिरवणूक काढण्यात आली. मिरवणूक पाहण्यासाठी नागरिकांनी देखील मोठी गर्दी केली होती. छत्रपती संभाजीनगरमध्ये पैठण गेट ते शहागंज पर्यंत ही शोभायात्रा काढण्यात आली आणि या शोभायात्रेमध्ये भगवान महावीर यांच्या प्रतिमेसह अनेक जिवंत देखावे, जैन धर्मियांची माहिती सांगणारे देखावे देखील साकारण्यात आले होते. विदर्भ आणि मराठवाड्यासह पश्चिम
ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. ओडिशाच्या बेहरामपूरमध्ये स्कूटीवरून जात असलेल्या महिलेच्या मागं कुत्रा लागल्यानं अपघात घडल्याची घटना समोर आलेली आहे. महिला एक लहान मुलगा आणि आणखी एका महिलेला घेऊन रस्त्यानं स्कूटीवरून चाललेली होती. नेमकं याच वेळी भटक्या कुत्र्यांचा घोळका तिच्या मागं लागला. या कुत्र्यांपासून पाठलाग सुटावा म्हणून महिलेनं स्कूटी जोरदार पळवली आणि ती थेट भरधाव स्कूटी कारवर आदळली. त्यामुळे तिघेही रस्त्यावर पडले. या अपघातात तिघेही जखमी झाले. तर महाराष्ट्र अनलिमिटेडमध्ये वेळ झाली इथंच थांबण्याची. ताज्या घडामोडींसाठी पाहायला विसरू नका news18 lokmat.